नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव वाढणार का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी तर सात मार्चपासून आपल्याला कापसाच्या बाजारभावात वाढ झालेली ती पाहायला मिळते. तर त्यामुळे आता का वाढ होते हे पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी त्याचे प्रमुख कारण या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. तर सुरुवात करतो या ठिकाणी. तर चीन या देशाकडून मोठ्या प्रमाणात होणारी मागणी, त्यामुळे कापसाचे बाजारभाव आपल्याला वाढताना या ठिकाणी दिसते आणि येणाऱ्या भविष्यात ते बाजारभाव कुठपर्यंत जातील तर पाहूया. तर लवकरच आपल्याला बाजारभाव सहा हजारपर्यंत गेलेले दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन दाबा. तर शेतकरी बांधवांना पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय.